शिवनाकवाडीतील रुग्णांसह नातेवाईकांच्या जेवणाची मोफत सोय, प्रशासनासह आमदार राहुल आवाडे यांचा पुढाकार. वस्त्रनगरी इचलकरंजीवर एखादे संकट ओढवले की त्या संकटाला थोपवण्यासह मदतीसाठी लाखो हात सरसावतात, याची प्रचिती शिवनाकवाडी येथील विषबाधा घटनेवेळी दिसून आली. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांसाठी आरोग्य विभागाच्या वतीनं तर रुग्णांच्या नातेवाईकांसाठी आमदार राहुल आवाडे यांनी स्वखर्चातून जेवणाची व्यवस्था करून दिली आहे.
रुग्णांसोबत असलेल्या नातेवाईकांची गैरसोय होऊ नये याची दक्षता घेत आमदार राहुल आवाडे यांनी जवळपास तीनशे नातेवाईकांसाठी शुक्रवारपासून दोन वेळेच्या भोजनाची व्यवस्था करून दिली आहे. त्यामुळे रुग्ण आणि नातेवाईकातून रुग्णालय प्रशासन आणि आमदार राहुल आवाडे व मदतीचा हात देणाऱ्या संस्थांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. हा सर्व आहार रुग्णालयातील आहार तज्ज्ञ माधवी शहा यांच्या मार्गदर्शनाखाली दिला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.